नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ते आमदार विटेकर जिल्हा परिषदची निवडणूक महत्वाची वाटते, ते विटेकर परभणीत आता सहा दिवस झालं भेटायला आला का? पालकमंत्री बोर्डीकर भेटायला आले का? लाज वाटली पाहिजे यांना लोकप्रतिनिधित्व करताना. आणि पी आय कडे जिल्हा परिषद सदस्य जातोय, पी आय कडे पालकमंत्र्याचा फोन जातोय, पी आय कडे आमदाराचा फोन जातोय. हे सगळे सह आरोपी करा, पी आयचं व्हीडीआर सीडीआर चेक करा, एसपीनी दखल घ्यावी. परभणी काय दंगल घडलेली इथं, हे माणसं मेलं महाराष्ट्र वेठीस धरला जाईल, तरी सुद्धा जाग येत नाही. आज खितपत पडले तो मुडदे पडतील, उद्या पाठवा, औरंगाबादला पाठवा, दिल्लीला पाठवा, लंडनला, अमेरिकेला पाठवा विमानाने. दलितांचे आहेत म्हणून तुम्ही सोडून द्यायचे. अहो सगळ्यात मोठा हल्ला आहे आमच्यावर. एक घर घेरलंय, दीडशे लोकांनी मारलंय. एसपींनी सुद्धा दखल घ्यावी. राज्य सरकारचे आमचे गृहमंत्री कुठे आहेत, त्यांनी दखल घ्यावी. त्याच्यामध्ये बावीस कलमांतर लहान लेकरू, चौदा वर्षाची मुलगी, तिला सुद्धा मारलंय, तिचा हात मोडलाय. बारा बारा वर्षाचे मुलं त्या ठिकाणी फ्रॅक्चर केलेत. वृद्ध बहात्तर वर्षाचा माणूस डोळ्यातून आमच्या, तो आमचा बाप माणूस, त्याला डोळ्यातून ढासाढासा पाणी येतंय ते आटवल्यावर त्याला वाटतंय तर मेलो तर बरं होईल, गावाकडे जाऊन पुन्हा मरणं. एक जण म्हणतो माझ्या शेतात पाणी द्यायला जमल का, एवढे भयभीत झालेत. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र, दहशतवाद्यांचा महाराष्ट्र कधी झाला? हा आतंकवादी हल्ला आहे. हे सगळे हरामखोर ज्यांनी हल्ला केलाय ते जातीवादी आतंकवादी आहेत, गोळ्या घाला त्यांना.